नमस्कार, आज आपण पायाभूत चाचणीचे मार्क प्रत्यक्ष कसे भरतात ते पाहूया. सर्वात अगोदर जी लिंक व्हॉट्सअपवर फिरते ती लिंकला या ठिकाणी टच करा. या ठिकाणी आपण लिंकला टच केल्यावर ती आपल्याला क्रोम ब्राउझर या क्रोम ब्राउझर या ठिकाणी ओपन करा. क्रोम ब्राउझरला ओपन केल्यानंतर आपल्याला घेऊन जाते बघा. आता या ठिकाणी आल्यानंतर तुम्ही पाहू शकता हे P A T P A टीचे चाचणीचे मार्क आपल्याला पायाभूत चाचणीचे मार्क आपल्याला या ठिकाणी भरायचे आहेत. हे चार डॉटला या ठिकाणी क्लिक करा. मी पहिल्यापासून घेऊन पाहतो बघा. होम मेनू दिसतो बघा तुम्हाला. या होम मेनूला या ठिकाणी मी क्लिक करतो. क्लिक केल्यानंतर यस हा जो ऑप्शन दिसतो, यस ऑप्शन या ठिकाणी क्लिक करा. नंतर परत रेकॉर्ड स्टुडंट परफॉर्म्स हा जो ऑप्शन दिसतो या ऑप्शनला या ठिकाणी क्लिक करा. क्लिक केल्यानंतर परत हा सिलेक्ट रिस्पॉन्स याला या ठिकाणी क्लिक करा. नंतर या ठिकाणी सिलेक्ट रिस्पॉन्स हे वर्ग येतात या ठिकाणी सात वर्ग. आता हे जर हे वर्ग आपले व्यवस्थित आणायचे असेल तर सरळचं काम व्यवस्थित अपडेट व्हायला पाहिजे. विद्यार्थ्याचा संबंध सरळशी येतो आणि शिक्षकाचा संबंध शालार्थ आय डीशी या ठिकाणी येत असतो. आता जर आपण सरळचं काम प्रमोशनचं टॅब पूर्ण केले असेल आणि शेवटचा वर्ग आपला जर सातवा वर्ग असेल, सातव्या वर्गाची मुलं ड्रॉप बॉक्समधून असेल आणि ड्रॉप बॉक्समधून ते अटॅच रिक्वेस्ट त्यांची आली असेल आणि आपण अप्रेल केलं असेल तर या गोष्टी एका आठवड्यात जर ह्या गोष्टी झाल्या असेल तर एका आठवड्यात हे अपडेट होऊन जातात. आता माझ्याकडे सहावा वर्ग आहे, मी या सहावा वर्गाला या ठिकाणी मी क्लिक करतो. मी तुम्हाला या ठिकाणी एक वर्ग भ भरून दाखवतो बघा. आता या ठिकाणी फर्स्ट लँग्वेज, मॅथ आणि थर्ड लँग्वेज आहेत. तर फर्स्ट लँग्वेजला या ठिकाणी मी क्लिक करतो. नंतर या ठिकाणी सिलेक्ट रिस्पॉन्स या ऑप्शनला या ठिकाणी मी क्लिक करतो. या ठिकाणी जी फर्स्ट लँग्वेज आहे बघा, आपली फर्स्ट लँग्वेज कोणती, मराठी. हे बघा मराठी फर्स्ट लँग्वेज या ठिकाणी याला मी क्लिक करतो. या ठिकाणी मी यस ऑप्शन हा दिसतो बघा, यस ऑप्शनला या ठिकाणी मी क्लिक करतो. परत सिलेक्ट रिस्पॉन्स याला या ठिकाणी मी क्लिक करतो. आता हे सर्व माझे पेंडिंग दाखवत आहेत आणि विद्यार्थी बरोबर आहेत. आता मी या ठिकाणी एक एक घेतो बघा. पहिला विद्यार्थी या ठिकाणी याला मी सिलेक्ट करतो. याला या ठिकाणी ते प्रेझेंट आहे का असं विचारतो. मग या प्रेझेंटला या ठिकाणी मी क्लिक करतो. तर प्रश्न पहिला, आता प्रश्न पहिला किती गुण आहेत या ठिकाणी मी सिलेक्ट करतो बघा पटापट. क्वेश्चन अकरावा. तर शेवटचा विद्यार्थी या ठिकाणी मी घेतो बघा.
या ठिकाणी रिस्पॉन्स, सिलेक्ट रिस्पॉन्स याला या ठिकाणी क्लिक करा. शेवटचा शेवटचा विद्यार्थी या ठिकाणी मी घेतो बघा, त्याला मी या ठिकाणी क्लिक करतो, त्याला प्रेझेंट दाखवतो. आता क्वेश्चन पहिला, याला किती मार्क पटापट भरून घेतो. Record performance of another student याला या ठिकाणी क्लिक केलं, सिलेक्ट रिस्पॉन्स या शब्दाला क्लिक करा. या ठिकाणी हे सर्व कंप्लीट झालेले तुम्ही पाहू शकता. आता आपल्याला मागे जायचं आहे तर याला जरी आपण या याला क्लिक केल्यानंतर हे पाठीमागे जाते आणि हा जो चार बॉक्स दिसतात बघा, या चार बॉक्सला या ठिकाणी क्लिक करा. क्लिक केल्यानंतर होम मेनू या ठिकाणी आपल्याला दिसते बघा, होम मेनू, होम मेनूला या ठिकाणी क्लिक करा, याला या ठिकाणी येस म्हणा. आता रेकॉर्ड स्टुडंट परफॉर्मन्स हा दिसतो बघा, रेक याला या ठिकाणी क्लिक करा. सिलेक्ट रिस्पॉन्स याला या ठिकाणी क्लिक करा. या ठिकाणी मी सहा वर्गाचं केलं पहिलं मराठीचं, आता मला गणित आणि इंग्रजी करायचं असेल तर या ठिकाणी मी क्लिक करतो. आता या ठिकाणी परत मॅथ आणि थर्ड लँग्वेज म्हणजे इंग्रजी, माझं मराठी झालेल्यानंतर तुम्ही मा गणिताचं करा, परत होम पेजवर या आणि सिलेक्ट करा. अशा प्रकारे आपण हे सोडवू शकतो, पायाभूतचे मार्क आपण भरू शकतो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.